हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर हा माझा चपातीचा तवा आहे आणि हा मी नवीनच तवा घेतला, पण चपात्या करून करून तो इतका काळा झाला आहे, त्याच्यावर भरपूर असा काळा थर बसलेला आहे. तर ह्याला आपल्याला घरच्या घरी स्वच्छ करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, हा जो तवा आहे ना तो गॅसवर ठेवायचा, गॅस चालू करायचा आणि हा फ्लेमवर गॅसवर हा तवा आपल्याला कडक गरम करून घ्यायचा आहे. गरम झाला की त्याच्यावरती असं मीठ पसरवून घ्यायचं पूर्ण गॅसवरच आणि एखादं लिंबू घ्यायचं, अर्ध लिंबू, आणि ते लिंबाचा रस ना त्याच्यावर पूर्ण पसरवायचा मिठावर. आणि त्यानंतर गरम गरमच असताना गॅस आपण इथे बंद केलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता. गरम गरमच गॅसवर आपल्याला ह्या मिठाबरोबर हे लिंबूसुद्धा व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. माझ्याकडे 2 लिंबाचे तुकडे होते आणि ते अर्धे अर्धे झालेले होते, म्हणून मी दोन्ही लिंबाचे तुकडे घेतले आणि व्यवस्थित असं घासून घ्यायचं. हे लिंबू जे आहे ना, जोवर आपण हे मीठ घासतोय, मीठ संपत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आणि गरम गरमच गॅसवर आपल्याला हे पूर्ण सगळीकडे लिंबू आणि मीठ लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं घासायचं. त्यानंतर एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे गॅसवर अशा पद्धतीने लिंबू जे आहे ते तव्यावर घासून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याला काथ्याच्या साहाय्याने गरम गरमच असताना थोडंसं साबण लावून किंवा लिक्विड असेल तुमच्याकडे तर लिक्विड लावून घासून घ्यायचं आहे आणि त्यानंतर धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपला इथं तवा निघालेला आहे, पण माझा तवा भरपूर दिवस झाले अशा पद्धतीने काळा झाला होता आणि भरपूर थर बसला होता, त्यामुळे मी ह्याला डबल गरम करून डबल असं घासून घेतला. आणि त्यानंतर जिथे जिथे थोडं थोडं जे राहिलं होतं ना ते पण आपल्याला घासायचं आहे. मी पुन्हा एकदा हा तवा मागच्या साईडने सुद्धा गरम असताना घासून घेतला. मागच्या साईडने पण बऱ्यापैकी हा तवा चकचकीत झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. पण सगळी तव्यावरची जी काही काळी थर बसला होता ना तो निघाला नव्हता, म्हणून मी काय केलं, पुन्हा एकदा हा तवा गरम करून घेतला आणि त्यानंतर काथ्याच्या साहाय्याने गरम झाल्यानंतर एकदा मीठ चोळल्यानंतर लिंबू चोळल्यानंतर त्याचे जे जाडसर जो काळा थर होता ना तो असा हलकासा म्हणजे निघायलाच लागला होता. मग मी त्याला काय केलं, काथ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा घासून घासून घेतला. आणि त्यानंतर माझ्याकडे थोडासा ना छोटा चाकू होता, त्या चाकूने जे काय काळे काळे थर थोडे थोडे राहिले होते ते मी घासून घेतले. माझा तवा भरपूर दिवस झाले असा काळा पाकटीने जाड झाला होता म्हणून तो पटपट निघाला नाही, पण तुमचा तवा जर थोडाफार असेल ना तर तो पटकन निघेल फक्त लिंबू आणि मिठाने. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा. ट्रिक आवडली तर मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण जर काही अशा काही ट्रिक्स असतील तर मला नक्की कळवा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या भागातून बघता हे पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठे कुठे पोचलेले आहेत ते. आणि अशाच नवनवीन ट्रिक्ससाठी आणि टिप्ससाठी माझ्या प्राची घोरपडे ब्लॉग ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे तीसुद्धा क्लिक करा, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करा.
तर बघू शकता तुम्ही, माझा हा जो तवा आहे ना तो किती अगदी नव्यासारखा चकचकीत झालेला आहे. असं वाटतं की आताच तवा घेतलेला आहे. अजून एकदा दोनदा मी घासला ना की ह्याच्यावरचे सगळे जे काय काळे डाग आहेत ते सुद्धा निघून जातील. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरात असलेले चपातीचे तवे स्वच्छ करू शकता. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.